नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जा आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे? तसेच मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जाची मिरवणूक निघणार आहे. ही मिरवणूक कधी आहे हेच आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, सध्या मैदानं बरीच कॅन्सल होत आहे. सगळीकडे पावसाचं वातावरण झालेलं आहे, त्यामुळे बरीच मैदानं कॅन्सल होत आहेत. म्हणून मित्रांनो, सर्जा आता बरेच दिवस आरामावर आहे. मला वाटत होतं की एकोणतीस तारखेच्या बीड मैदानात आपला सर्जा पळेल, पण मित्रांनो बीडला देखील आपला सर्जा पळणार नाही. डायरेक्ट आपल्याला एक ऑक्टोबरला मायणी मैदानात सर्जा शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, वार मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे होत आहे. येथे प्रथम क्रमांकाला एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला पंच्याहत्तर हजार रुपये अशी मित्रांनो मायणीची बक्षिसं आहेत. येथे आपल्याला एक तारखेला पंचम हिंदकेसरी सर्जा शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सर्जाची मिरवणूक निघणार आहे. तर मित्रांनो, सर्जाची मिरवणूक असणार आहे दोन ऑक्टोबरला. दोन ऑक्टोबरला सर्जाची पंचम हिंदकेसरी झाल्याबद्दल बूथ गावामध्ये मिरवणूक काढली जाणार आहे. म्हणजेच बघा, एक ऑक्टोबरला मायणी मैदानात ओपनच्या मैदानात पळताना दिसेल आणि दोन ऑक्टोबरला भव्य दिव्य अशी मिरवणूक बूथ गावामध्ये पंचम हिंदकेसरी झाल्याबद्दल असणार आहे. असं मित्रांनो, आता तीस सप्टेंबरपर्यंत आपला सर्जा आरामावर असेल. बहुतेक सर्जाची आता पोहणीसुद्धा काढणार आहेत आणि एक ऑक्टोबरला दिसणार आहे. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.